नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
आळंदीत इंद्रायणी नदी फेसाळली, प्रदूषणाचा विषय ऐरणीवर, भाविकांसह नागरिकांत नाराजी. तीर्थक्षेत्र देहू आळंदी येथून वाहणाऱ्या पवित्र इंद्रायणी नदीला नदी प्रदूषणाचे ग्रहण लागले आहे. हे ग्रहण सुटता सुटत नसल्याने भाविक नागरिकांत प्रचंड नाराजी पसरली आहे. गेल्या 2 महिन्यात अनेक वेळा नदी प्रदूषणाने नदी फेसाळली. यात मंगळवारी दिनांक 24 सप्टेंबर रोजी इंद्रायणी नदीचे प्रदूषण पाणी फेसाळलेले आल्याने प्रदूषण वाढले. यामुळे नदीच्या पुलावर फेसाळलेली नदी पाहण्यासह नागरिकांनी सेल्फी घेत सोशल मीडियावर आळंदीतील नदी प्रदूषणाचा विषय ऐरणीवर आणला आहे. आळंदी देहूसह पुण्यातील नद्या प्रदूषणमुक्त होण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकारने प्राधान्याने लक्ष देण्याची गरज असल्याचे नागरिक, भाविक आपल्या भावना व्यक्त करीत आहेत. भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या इंद्रायणी नदीचे पावित्र्य जोपासण्यास तात्काळ उपाययोजना हाती घेण्याची मागणी नमामि इंद्रायणी प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश रहाणे, आळंदी जनहित फाउंडेशनचे अध्यक्ष राजेंद्र घुंडरे पाटील यांनी केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मेलद्वारे इंद्रायणी नदी प्रदूषणमुक्त व्हावी यासाठी आळंदी जनहित फाउंडेशनच्या वतीने कार्याध्यक्ष अर्जुन मेदनकर यांनी निवेदन देऊन लक्ष वेधले. पुणे जिल्ह्यातील नद्या प्रदूषणमुक्त होण्यासाठी निवडणूक आचारसंहिता लागू होण्यापूर्वी प्रभावी निर्णय घेऊन विकास कामांना मंजुरी देऊन इंद्रायणी नदीच्या दुतर्फा तात्काळ सांडपाणी थेट नदीत जाऊ नये यासाठी नदीच्या दोन्ही बाजूने नाले विकसित करण्याचे काम सुरू व्हावे अशी मागणी आळंदी जनहित फाउंडेशनतर्फे करण्यात आली आहे. या संदर्भात आळंदी नगर परिषद मुख्याधिकारी कैलास केंद्रे म्हणाले, नदीचे प्रदूषण रोखण्यास उपाययोजना केल्या जात आहेत. यासाठी प्रस्ताव देण्यात आला आहे. लवकरच पिंपरी चिंचवड आयुक्त अध्यक्ष असलेल्या समितीची बैठक होणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.